नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogsमध्ये. मी आज चोराडे या ठिकाणी आलो आहे. दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी भव्य आणि दिव्य ओपनचं जंगी मैदान या ठिकाणी होणार आहे. तर त्या संदर्भात मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो आहे. मैदानाची रूपरेषा कशी आहे, कसं आयोजन नियोजन केलं आहे हे बघणार आहोत आणि काय काय नियमावली जाहीर करतात ते ऐकून घेणार आहोत. या. नमस्कार मित्रांनो, जसं तुम्हाला बोललेलो फाटीवरती आलो आहे आणि आपल्यासोबत आयोजक कमिटी, समस्त ग्रामस्थ चोराडे उपस्थित आहेत. जाणून घेऊ जरा कसं नियोजन आहे 10 तारखेचं. नमस्कार.
नमस्कार.
10 तारखेला ओपनचं मैदान आहे तुमचं चोराडेचं.
हो.
कसं नियोजन केलेलं आहे एकंदरीत?
नियोजन असं केलेलं आहे की पारदर्शक केलेलं आहे आणि पुढं कान असो, तोंड असो, पाय असो, पण पुढं जी दिशा जी दाखवू दिली वासरू, हा निकाल रेषेवर जे दाखवू दिली तेच आम्ही मान्य करणार.
निकाल रेषीव.
पाय असो नाही तसलं काय नाही, पण फक्त पारदर्शक पुढं कोण दिसतोय, कान दिसू निदान तोंड दिसू, काय दिसेल ती पार्ट, कोणचाबी पार्ट असू द्या, त्यालाच आम्ही महत्त्व देणार आणि त्याच्यावर निकाल आम्ही देणार.
काय दिसेल ते पार्ट? मित्रांनो लक्षात घ्या, बैलगाडी मालकांनी सगळ्या शरीराचा जो पार्ट दिसेल बैलाचा पुढं, तोंड असू द्या पाय असू द्या, जो पार्ट पुढं दिसेल त्या पार्टवरती निकाल दिला जाणार आहे, ना की तोंडाव किंवा पायावर असा निकाल नाही. ज्याचा पार्ट पुढं त्याला निकाल भेटेल, रितसर आणि पारदर्शक.
हा हा, तसं काय नाही. हा
आता मैदान तुमचं सगळ्यांना माहिती आहे, खालच्या बाजूला मैदान थोडं वाढवले.
हो, वाढवलेला आहे. तिथं बी एक पाईप टाकणार आहे आणि पाईप जो उभा राहील फाटीवर आणि पुढं जरी आला परत झेंडा पडून पुढं आला तरीसुद्धा त्याला निकाल दिला जाणार नाही. हे जी दक्षता गाडी मालकानी गाडी चालकानी घ्यायची आहे एवढीच आहे.
हां, म्हणजे थोडक्यात मित्रांनो, खालची जी पाय पाय सुट्टी ठिकाणी कालची पद्धत आपण वडकीत बघितली किंवा मागं चाकणपासून सुरू झाली, खाली ती पाईप लावणार आहेत सुट्टीच्या ठिकाणी.
त्या पाईपाच्या पुढं सुट्टी मेकर किंवा ड्रायव्हर बैल जरी पुढं आला आणि ती गाडी पुढं सुटून इकडे निकालात आली तर त्या गाडीचा निकाल बाद होणार, बरोबर ना?
हा, बाद होणार आहे, बाद होणार आहे, बरोबर आहे. हा, बाद गाडी.
मग जरी निकालात असली तरी बाद गाडी, त्याच्या मागं जी 2 नंबरला असेल त्याला निकाल दिला जाईल.
हा, हो, दिला जाईल.
म्हणजे थोडक्यात खालचा कॅमेऱ्यातला निकाल बघूनच वर निकाल दिला जाईल.
कॅमेरा आणि पुढचा कॅमेरा आणि मागचा कॅमेरा हे जर बघूनच आम्ही निकाल देणार आहे पारदर्शक.
क्या बात आहे. म्हणजे सुंदर आयोजन नियोजन केलेलं आहे चोराडे ग्रामस्थांनी. आता पल्ला साधारणतः मला वाटतं खाली 100 फूट वाढवलाय, म्हणजे एक 10 गट खाली बसतं का आता आरामात? 10 गट खाली बसतं ना,
एक हो बसत्याला आणि एक 200 फुटापातूर का नाही ती अंतर आहे, 200 फूट वाढवलेला आहे, 200 फूट,
म्हणजे वाढवले खाली. मित्रांनो, पाठीमागं आपण चोराडे फाटीवरती आला असेल, पाठीमागं बघितलं असेल खालच्या बाजूला जरा अंतर कमी होतं, गाड्या थांबा अडचणीत होती, परंतु यावेळेस आगळं वेगळं नियोजन कमिटीने केले.
200 फूट वाढवलेला आहे.
खालच्या बाजूला 200 फूट सुट्टी ठिकाणी रान वाढवले पाठीमागं, फाटी तयार चांगली केली आणि प्लस पॉईंट हा की माग आता आरामात 8 ते 10 गट उभे राहू शकतात.
हो
त्यामुळे कुणाला बैलगाडी मालकांना सुद्धा अडचण येणार नाही. जरी कमिटीनं समालोचकांनी सांगितलं 7-7 8-8 गट खाली जाऊ द्या तरी तुमचे तेवढ्या गाड्या उभ्या राहणार आहेत. पल्ला तर साधारणतः मला वाटतं 1000 फूट झाला असेल,
हो, 1000 1100च्या आसपास, 1050 ते 1100, 1100 फूट चालाय.
म्हणजे 100 फूट आपण त्या सुट्टीतलं सोडून मित्रांनो 1000 फूट तरी कन्फर्म आहे माझ्या अंदाजे.
हो हो,
कारण आता नेहमी आपण फाटी बघतोय, मी खाली जाऊन आलो तर खालचा वरचा अंतर अंदाजे 1000 फूट मला पल्ला लागला, म्हणजे चांगला पल्ला केला. आता पुढच्या रानाला नांगरट आता चालू आहे आणि महत्वाचं पुढचं रान मातीचं आहे, त्यामुळे बैलांना कुठं खड्डा खुड्डा इजा होण्यासारखं काय नाही, कारण आपण सगळ्यांना मैदान माहिती आहे.
1100 फुटापत्र आहे.
आता दुसरा विषय मी तुमच्याकडे येतो जरा. नमस्कार.
नमस्कार.
मैदान रोज होतंय, आपण बघतोय मैदान रोज. आता जे तुमचं मैदानात जे बक्षीस दिले तुम्ही, आता पहिलं बक्षीस काहीतरी 91,000 आहे, बोकड आहे.
91,000 आणि बोकड आहे.
तर एक प्लस पॉईंट म्हणून विचारतो, गाडी कमी होऊ द्या किंवा जास्त होऊ द्या, हे बक्षीस रीतसर भेटणार का?
100 गाडी येऊ नाही तर 150 गाडी येऊ, बक्षीस जी आम्ही दिलेलं आहे ह्याच्यावरती ती सर्व रक्कम भेटणार आमच्याकडून, एकही रुपया कमी नाही भेटणार.
एक रुपया कमी नाही. मित्रांनो बघा, म्हणजे कमिटीला ओरिजिनल मैदान करून दाखवायचं थोडक्यात, पारदर्शक.
ओरिजिनल ओरिजिनल. हो हो, पारदर्शक.
त्यामुळं त्यांचं म्हणणं आहे 200 गाडी येऊ द्या, नाहीतर 100 येऊ द्या, नाहीतर 500 येऊ द्या, जेवढं बक्षीस लिहिलं तेवढं भेटणार.
100 येऊ द्या. हो हो हो.
कारण आता 8 तारखेला मैदान ओपनचं पुसेगावला आहे, पुसेगाव झालं की तुमचं 10 तारीख आहे. नक्कीच तुमची एवढी पारदर्शकता आहे, त्यामुळे माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील आपण 10 तारखेला मोठ्या संख्येने इथं चोराडे फाटे उपस्थित राहावा आणि या मैदानात शोभा वाढवा. अजून काय तुम्ही बैलगाडी मालकांना काय सांगाल अजून
बैलगाडी मालकांनी कसं आहे माहीत आहे का, मैदान जर लवकर करायचं असेल तर कमीत कमी 9, 9:30, 10पर्यंत आलं पाहिजे आणि गाड्या नोंद झाल्या पाहिजे त्या.
वेळेत?
पहिला कमीत कमी गट एक 10ला सुटला पाहिजे.
नाहीतर काय होतं, गाड्या नोंद 2 वाजेपर्यंत करतात, आम्ही 2 वाजेपर्यंत नोंद 1 वाजेपर्यंत अजिबात घेणार नाही. 12 नंतर आम्ही पूर्ण नोंद बंद करणार आहे.
हे एक महत्त्वाचं सांगितलं तुम्ही. मित्रांनो, आता बैलगाडी मालकांना कमिटीनं सांगितलेलं आहे की आपण लवकर या. आता काय थोडं थंडीचे दिवस आहेत, थोडं एक तास 1.5 तास मागं पुढं होतं, कारण सगळ्याला घरची काम असतात, सगळे शेतकरी बांधव आहेत. परंतु माझी पण विनंती राहील, जरा लवकर या, जेणेकरून कमिटीचं म्हणणं 10ला जर पहिला गट सुटला तरी आरामात आपला उजेडात फायनल होऊ शकतो. सेमी आणि फायनल.
आम्हाला 6च्या अगोदर फायनल घ्यायचं आहे उजेडाच्या ह्याच्यावरती.
हां बरोबर,
तुमच्या गाडी मालकाकडूनच जर उशीर झाला तर त्याला पर्याय नाही, कमिटी अजिबात जबाबदार नाही.
कमिटी जबाबदार नाही राहणार. बरोबर. बैलगाडी मालकांनी सहकार्य करा, लवकर या, वेळेत नोंद झाली. 12 नंतर नोंद घेतली जाणार का?
समजा त्या दिवशी फायनलला अंधार पडला तर गाडी मालकाने बी लक्ष दिलं पाहिजे.
बर. प्रवेश फी किती वाजेपर्यंत चालू असणार आहे?
12पर्यंत प्रवेश फी चालू असेल, 12 नंतर समजा बंद केलं जाणार आहे,
म्हणजे 12च्या पुढे प्रवेश फीला घेतली जाणार नाही.
अजिबात नाही घेतली जाणार.
बैलगाडी मालकांनी लवकर या, कारण लांबच्या बैलगाडी मालकांना कमीत कमी वेळ होतो, कारण 2-3 तासाचं रनिंग असतं. त्यामुळं तुम्ही जरी वेळेत निघा, मग जेणेकरून 12च्या अगोदर येऊन तुमच्या गाड्या नोंद होतील. दुसरा एक आता महत्त्वाचं विचारायचं म्हणजे जर बैलाला मारहाण झाली किंवा शेपूट चावला तर ती गाडी गृहीत धरली जाणार का निकालात, का बाद केली जाणार?
शेपूट जर चावल्याला दिसला आम्हाला, आमच्या निदर्शनात आली तर ती गाडी कॅमेऱ्याचा आधार घेऊन ती गाडी बाद केली जाणार. जरी नंबर बसला असेल तरी बाद केली जाणार ती गाडी, मारहाण दिसली तरी बाद केली जाणार गाडी ती.
मारहाण दिसली तरी. हा एक महत्त्वाचा म्हणजे कसं आहे, करा तर पारदर्शक करा. जसं तुम्ही आता आलेले मला म्हणलं का नाही, आम्हाला पारदर्शक करायची, सगळेच नियम पाळून करायचं. मग कुणावर अन्याय नाही, <coughs> तिथं लहान नाही मोठा नाही कोण नाही, सगळे एकसारखे आपल्याला.
हो हो हो, समजा नाही कुणाव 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 नाही, काय नाही काय नाही काय नाही, समधी समान आहेत.
कारण कसं असतं, आज तुम्ही आयोजक असला, आम्ही जर ओळखीचं असलो तर उद्या आम्ही ओळखीनं आलो तर एखाद्या गोरगरिबाचा अन्याय होतो. ओळखीनं आम्ही गाडी पळवणार किंवा बसणार, पण त्या गोरगरिबा अन्याय होतो, त्या नंदीचा अपमान होतो, कारण तो महादेवाचा नंदी आहे, तो मालकासाठी पळत असतो. त्यामुळं माझी विनंती राहील, तुम्ही कुणाला ओळख दाखवू नका, किती जवळच असू द्या तुमच्या किंवा लांबचा.
नाही नाही, वैयक्तिक विषयच नाही, वैयक्तिकचा विषयच राहणार नाही आमच्यापाशी.
हां, महत्वाचं काय होतं, आता गावचं मैदान म्हटलं की ना आसपासचा भाग येतोच. आता आम्ही म्हणजे एक सांगतोय मी, असं येणार नाही. तुम्ही जर पारदर्शक असले तर तुमच्याकडे कोणी विचारायला येणार नाही. आणि तुम्ही जसं मला आल्याला सांगितलं की तुमची पारदर्शकता बाबा, ओळख वशिला नाही काय नाही, जे असेल ते रितसर खेळा, चिट्ट्यावर रितसर खेळायचं, कोणी म्हणायचं नाही आतनं काढा बाहेरनं काढा, जे नेल तिथनं पळा,
हो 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 हो, काय नाही काय नाही. समोर लहान मुलगा चिठ्ठी उचलणार किंवा गाडी मालकच चिठ्ठी उचलणार.
तुमच्या असतेच.
हो हो हो,
म्हणजे कोणी म्हणाय नको इथं दुजापणा झाला.
हा हा हा, अजिबात नाही.
एवढं पारदर्शक मैदान आहे मित्रांनो. तरी माझी विनंती राहील, आपण येत्या 10 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि वेळेत या. 12पर्यंतच नोंद घेतली जाणार आहे, 12 नंतर नोंद होणार नाही. काय सांगाल अजून, म्हणजे बैलगाडी मालकांना काय सांगाल?
बैलगाडी मालकांना एकच सांगेन की हा मैदान की पैशासाठी किंवा असं काय ठेवलेलं नाही. माझ्या वडिलां पहिल्यापासून बैलांचा नाद होता.
त्यामुळे त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त ठेवलेला आहे. असं काही नाही की गावातली गाडी आहे म्हणून तिला आत टाकायची बाहेर टाकायची असला अजिबात येणार नाही. ह्यात म्हणजे असं नाही की बक्षीस वाटून दिलं जाईल. जे बक्षीस ज्याचं आहे ते त्याला भेटूनच जाईल, त्याचा काही विषय येणार नाही इथं की बाबा पैसे मग वाटून देऊया असं करूया, तसं काय होणार नाही यात.
काय असेल तरी सर आणि पारदर्शक,
रितसर आणि पारदर्शक, एकदम पारदर्शक. वशिलाबाजी हे विषय नाही अजिबात.
कोणावर अन्याय नाही, काय नाही.
कुणा कोणतीही गाडी असू द्या, गावातल्या असू द्या किंवा बाहेरल्या असू द्या किंवा मग आमच्या पाहुण्याच्या आहे कोणाच्या आहे, मग असं करूया, इथं कुणाचं ऐकलं जाणार नाही.
बरोबर आहे.
जे पंच ठरवतील, जे पंच जे नियुक्त केले एकदा की ते ते जे बोलल तेच फिक्स.
दुसरा एक मुद्दा आता पाटील, ज्यावेळेस समजा कोणत्या बैलगाडी मालकांचं ऑब्जेक्शन आहे, समजा गाडी खालनं सुटून आली, परंतु समजा 3 नंबरची गाडी बसली, 4 नंबर तास चालले किंवा 5 नंबरच्या मालकाचं ऑब्जेक्शन आहे की त्या गाडी पुढं सुटली किंवा बैलाला मारहाण झाली, तर ते ऑब्जेक्शन किती गटाच्या आत घेतलं जाणार?
हां,
2 गट का 5 गट का, कसं तुम्ही सांगताय?
नाही, त्याचा निकाल राखीव जाईल आणि मागूल जे कॅमेरा आहे, कॅमेऱ्याचा आधार घेऊन दोन गटात तुरंत निकाल दिला जाईल.
पण ते किती पळेस तोपर्यंत? कारण काय होईल, समजा 2 गट पळलाय आणि ह्यांनी तुम्हाला 4 वाजता सांगितलं की बाबा हां,
नाही नाही, तसं काय होणार नाही. तुरंत म्हणजे म्हणतो का दोन गट झालं, दोन गट काय जसं आम्हाला कळलं, हां, दोन गटातच घेतलं जाईल.
म्हणजे 2 गट, समजा एक गट पळून आला, तिसरा पळून याच्या अगोदर ऑब्जेक्शन घेतलं तरच त्याचं बघितलं जाईल.
हां, त्याचं निकाल निकाल जायला जाईल.
हा, हे लक्षात घ्या, कारण काय होईल,
असं नाही की तुम्ही सकाळी गाडी पळाली आणि दुपारी म्हणता की ती गाडी फॉल झाल्या, तर तसं काय होणार नाही.
बाद आहे, हां,
तुम्हाला कळलं की तुम्ही तुरंत पंचापाशी येऊन सांगावं की त्यानं शेपूट चावला आहे किंवा मारहाण केली आहे.
मारहाण झाली किंवा काय गाडी पुढं सुटली काय असेल ते, तर माझी विनंती राहील ऑब्जेक्शन 2 गटापर्यंतच असणार आहे.
हां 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 ते.
म्हणजे समजा पहिला गट पळून आला, दुसरा आणि तिसरा गट पळून याच्या अगोदर ऑब्जेक्शन घेतलं तर तुम्हाला तो ऑब्जेक्शन गृहीत धरलं जाईल. ते गट पळून आल्यानंतर ऑब्जेक्शन गृहीत धरलं जाणार नाही. तर आगळं वेगळं नियोजन आहे येत्या 10 तारखेला. तरी या बाजा बैलाचे मालक आहेत शिवान्ना ना, हा शिवान्ना आले जरा अण्णांच्याकडून.
शिवांना
अण्णा, मैदान कसं होणार आहे?
एक नंबरचं मैदान होणार आहे.
कुणा अन्याय वगैरे
कोणा अन्याय होणार नाही, काय नाही.
सगळं आहे तरीच सर काय होईल काय म्हणा, बैलगाडी मालकांना काय सांगाल आता?
रेसर
तुमच्याकडे बाजा पळत होता, आताच्या काळात कसं चाललंय?
आपली वेळेत येऊन त्यांना नोंद करून घेणे, गाड्या पळवणे, हीच एवढंच न काय दुसरं.
वेळेत झोपणे, म्हणजे वेळ दिला त्या गाड्या झोपा खाली जाऊ द्या आणि कमिटीला सहकार्य करावं.
हो, वेळेत जपणे, जपून त्यांना आपलं जायचं खाली, सहकार्य करायचं.
नक्कीच. माझी विनंती राहील आता सर्व बैलगाडी मालक चालक शौकीनांना येत्या 10 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावा आणि मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी हे मैदान संपन्न होते. तर मोठ्या संख्येने उपस्थित राहा. ओपनचं मैदान आहे आणि या कार्यक्रमात शोभाडा एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग बरं.